नवनिर्वाचित नगराध्यक्ष देवयानीताई केदार कुलकर्णी उद्या स्वीकारणार अंबड नगर परिषदेचा पदभार. अंबड नगर परिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ देवयानीताई केदार कुलकर्णी यांचा पदग्रहण सोहळ्याचे आयोजन उद्या गुरुवार दिनांक एक जानेवारी वीस सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता अंबड नगर परिषद कार्यालयात करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाची माहिती अंबड पाचोड रोडवरील त्यांच्या संपर्क कार्यालयामार्फत देण्यात आली आहे. या पदग्रहण सोहळ्यास नगर परिषदेतील विविध नगरसेवक, पदाधिकारी तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमास भाजप भाजपा नगरसेवक बाबर ज्योती कृष्णा वराडे, गंगाधर मच्छिंद्र कुचे, उज्ज्वल देवीदास कुलकर्णी, सविता सौरभ शहाणे, ताराबाई बबनराव खरात, विश्वजित विलासराव जाधव, बंडू साहेबराव खरात, मंगल दिलीपराव सचिन लक्ष्मणराव खरात, रासपा शेख बहनिसा बेगम खुर्शीद अहमद, रासपा शेख फिरोज शेख अजीज, वराडे पद्माबाई बाबूराव कुलकर्णी, केदार भवानीदास खरात, रंजना शाहुल गुडे, सावित्री सुरेश राजपूत, विठ्ठलसिंग नारायण सिंग हे व भा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. हा पदग्रहण सोहळा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आला असून अंबड शहर भाजपच्या वतीनं सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष नेतृत्वाखाली अंबड शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा यावेळी नागरिकातून व्यक्त होत आहे.